अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा दोन उपाय सांगणार आहे. एक उपाय अशासाठी की तुमचं जर लग्न जमत नाहीये, मंगळ ग्रह आहे, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपाय केल्याने शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. हा ऋग्वेद मध्ये सांगण्यात आलेला उपाय आहे. केंद्रानुसार जे उपाय सांगण्यात येतात तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांना कुणाला विलंब होत आहे लग्नासाठी त्यांच्यासाठी, तसंच पुनर्विवाह जर तुम्हाला करायचा असेल, आधी एक विवाह झालेला आहे, काही कारणास्तव तुमचं म्हणजे जमलं नाही किंवा दुसरा विवाह करत आहे तरी देखील हा उपाय तुम्ही केला तरी चालेल. तर या पद्धतीने. आणि दुसरा उपाय असा आहे बघा, आपण भरपूर प्रयत्न केले, सरकारी नोकरी, प्रशासकीय नोकरी जी असते ती आपल्याला अधिकाऱ्यांची म्हणजे एक्झाम देत असतो, जसं युपीएससी, एमपीएससी या मोठ्या मोठ्या परीक्षा तुम्ही देत आहेत तरी सुद्धा तुमचं काम होत नाही. यासाठी तुम्हाला एक मंत्र जप आहे तो करायचा आहे. तसंच तुमच्या वरिष्ठांमधील जर लोक तुम्हाला त्रास देत आहेत किंवा काही कारणास्तव तुमचे प्रमोशन वगैरे थांबलेलं आहे तर अशा गोष्टी जर घडत असतील तरी सुद्धा हा दुसरा उपाय तुम्ही करू शकतात. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण बघा खूप काही मेहनत करत असतो, खूप काही कष्ट करत असतो, प्रामाणिकपणे सगळं काही असतं, पण काही कारणास्तव आपले दोष जे असतात ते आपल्याला कुठेतरी थांबवत असतात. म्हणून आपल्याला सेवा ज्या असतात, उपाय जे असतात ते करावे लागतात. आणि हे दोघेही तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे ऋग्वेदात दिलेले आहेत, म्हणून तुम्हाला सांगेल हे उपाय नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. पण आपल्याला हे संकल्पयुक्त उपाय करायचे आहेत. संकल्पयुक्त सेवांना जे आपण पथ्य किंवा नियम पाळत असतो ते तुम्हाला पाळायचे आहेत. जसंच म्हणजे मांसाहार न करणे, जेवढे दिवस तुमची सेवा सात दिवसासाठी चालणार आहे, सात दिवस तुम्हाला मांसाहार वगैरे करावा लागणार नाही, परान्न घ्यायचं नाही, आपली सेवा आणि आपण बस मनापासून तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तर सर्वप्रथम शुभ म्हणजे तुमचा विवाह जमत नाहीये किंवा तुम्हाला पुनर्विवाह जर करायचा असेल तर तुमचं लग्न जमत नाही, यासाठी तर तुम्हाला एक मंत्र आहे, तो मंत्र जप करायचा आहे बघा. तर मंत्र जो आहे तो तुम्हाला सांगेल. पहिल्या म्हणजे शुक्ल पक्ष, आता आपलं कॅलेंडर जे असतं त्यामध्ये देण्यात आलेलं असतं, शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर पुढच्या शुक्रवारपर्यंत हा उपाय करायचा आहे, म्हणजे सात दिवसांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर एक मंत्र आहे, हा मंत्र तुम्हाला सात दिवस तुम्हाला शुक्रवार पासून म्हणजे सात दिवस कंटिन्यू हा मंत्र जप सुरुवात करायची. कुठल्याही शुक्रवारी शुक्ल पक्षातील कोणत्याही महिन्यामधला शुक्रवार घ्या आणि म्हणजे सात दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. दररोज कुठली सेवा करावी बघा, आपल्या उजव्या हातामध्ये जो कोणाचा लग्न जमत नाहीये अशा व्यक्तींनी आपल्या उजव्या हातामध्ये सात खारीक घ्यायच्या आहेत. खारीक आपल्याला माहिती आहेत बघा, खारीक आपल्या उजव्या हातामध्ये सात खारीक घ्यायच्या आहेत. तो मंत्र जप करावा. मंत्र तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. हा मंत्र जप आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र जप केल्यानंतर ज्या खारीक असणार आहेत त्या आपल्या डोक्याच्या वरती आपण सात वेळा फिरवायच्या आहेत अशा प्रकारे. ठीक आहे, हा माझा उजवा हात आहे, तुम्हाला उलटा दिसत असेल तर उजव्या हातात घेऊन मंत्र आपले म्हटले गेले एकशे आठ वेळा. त्यानंतर ह्या खारीक ज्या असतात या सात वेळा आपल्या डोक्यावरून आपण फिरवायच्या आहेत. आणि या ज्या खारीक राहणार आहेत या आपल्याला आपल्या घराच्या बाहेर बघा चौफुली असते, चार रस्ते जिथे जुळत असतात. आता त्याला तुम्ही काय बोलतात ते मला माहिती नाही, पण आम्ही चौ म्हणजे चौफुलीच बोलत असतो. तर चार रस्ते जिथे जुळतात अशा ठिकाणी तुम्हाला या खारीक टाकून यायच्या आहेत. ठीक आहे, या पद्धतीने करायचं आहे. आता मंत्र कोणता मी तुम्हाला इथे पण फ्लॅश होईल किंवा डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईल. तर मंत्र आहे ओम द्राम द्रीम द्रौम सह शुक्राय नमः. हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. सात दिवस तुम्ही अखंड सेवा तुम्हाला करायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करावा, नंतर सुरुवात करावी. सात दिवसासाठी तुम्ही ही सेवा करत आहात असं तुम्हाला म्हणायचं आहे. कुठलं कारण आहे ते देखील सांगायचं आहे आणि नंतर ही सेवा तुम्हाला करायची. याचा बऱ्याच प्रकारे तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. मंगळ, ज्याचा मंगळचा दोष असेल त्यांना देखील हा उपाय करू शकतात. आता पुढची सेवा मी जसं सांगितली की सरकारी नोकरीसाठी तुम्हाला अडचणी येत आहेत किंवा तुम्हाला वरिष्ठांकडून त्रास होत आहे किंवा काही कारणास्तव तुमचं प्रमोशन होत नाहीये, तर अशा लोकांनी किंवा मग चांगल्या जागेची परीक्षा देत आहे त्यासाठी आता एक जो मंत्र सांगणार आहे मी, किंवा शत्रू असतात किंवा भयनाशासाठी यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तुमचे शत्रू असतील त्यांचा तुम्हाला भीती वाटत असेल त्यासाठी सुद्धा हा मंत्र तुम्ही जप करू शकता. तर हा उपाय करत असताना देखील तुम्हाला बघा, हा उपाय तुम्हाला दररोज सकाळी करायचा आहे. तुमचं देवपूजा वगैरे आपण करत असतो तेव्हा तुम्ही सकाळी करू शकता. वेळ ही एकच ठेवावी. लाल कपडे आपल्याला वस्त्र परिधान करायचे आहे. जो कोणी उपाय करणार आहे त्याने, ज्यांना कुणाला नोकरीविषयी अडचण येत असतील त्यांनी, आणि लाल कपडे परिधान करून आसन आपल्याला लाल रंगाचं घ्यायचं आहे. जे आसन आपण बसण्यासाठी घेणार आहोत ते देखील लाल घ्यायचं आहे. आपले कपडे देखील लाल आपण परिधान करायचे आहेत, लाल कलरचे. त्यानंतर आपल्याला एका म्हणजे आठवड्यात सात दिवसांमध्ये हे मी दहा हजार जप तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आता काउंट कसे करायचे बघा, एका दिवसाला अकरा माळी आपण करत असतो. अकरा माळी करतो म्हणजे एक हजारच्या वरती माळ आपली जप होत असते, बरोबर. तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगेल अकरा माळी अशा आपण रोज काउंट केलं तर दहा हजार आरामात त्या पद्धतीने तुम्ही सात दिवसांमध्ये हे जप तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. बारा माळी होतात की तेरा, तसा हिशोब करा आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर दहा हजार जप तुम्हाला सात दिवसांमध्ये या मंत्राचा करायचा आहे. तसंच तुम्हाला सांगेल हा मंत्र आहे मंत्र इथे देऊन देईल किंवा डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला टाकून देईल. बघा, ओम ह्रीम श्रीम क्लीम क्लूम हिम घंटा कर्ण नमस्तुते ठ ठ ठ स्वाहा हा मंत्र आहे. या मंत्राचा जप तुम्हाला सात दिवसांमध्ये दहा हजार एवढा करायचा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे हा मंत्र जप केल्यानंतर तुमचा जो काही त्रास असेल तो कमी व्हायला मदत होईल. वरिष्ठांकडून जर तुम्हाला ऑफिसमध्ये त्रास होत असेल किंवा तुमचे कागद काही कारणास्तव थांबलेले नाही, तुमचं प्रमोशन होत नाहीये, तसंच तुम्हाला सांगेल तुम्हाला सरकारी प्रशासकीय नोकरीसाठी तुम्ही ट्राय करत आहेत, ती लागत नाहीये किंवा होत नाहीये, एक मार्कांसाठी दोन मार्कांसाठी राहून जात आहे, तुम्ही कष्ट करत आहेत, मेहनत करत आहेत, अभ्यास करत आहेत सगळ्या गोष्टींना, पण तुमचे काम होत नाहीये, तर अशासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात. किंवा तुम्हाला भयनाशासाठी किंवा मग शत्रू पीडा असेल किंवा कोणीतरी तुम्हाला धमकवतो किंवा तुम्ही कोणाला घाबरतात असं जर असेल, तुमच्या मनातील भीती जाण्यासाठी सुद्धा हा मंत्र जप तुम्ही करू शकतात. या मंत्राचा जप लक्षात घ्या, दहा हजार एवढा यायला पाहिजे. सात दिवसांमध्ये तुम्हाला असा जप करायचा आहे की ठरवून घ्या एका दिवसाला किती करायचा, तर या पद्धतीने तुम्हाला करायचंय. दहा हजारच्या वरती जरी संख्या आली तरी चालेल, काही हरकत नाही, जास्तीचा करावा पण कमी करू नका. आपण संकल्प जेव्हा करणार आहोत त्या संकल्पामध्ये तुम्हाला म्हणायचं आहे की मी एवढा एवढा जप या मंत्राचा करणार आहे आणि ही सेवा करणार आहे, कशासाठी तुम्ही करणार आहे ते देखील म्हणायचं आणि आपण ही सेवा करायची. संकल्पयुक्त सेवा करत असताना मांसाहार टाळावा. नंतर तुम्हाला सांगेल आपण रोजची देवपूजा जी असते ती देखील करायची आहे. आणि तसंच तुम्हाला सांगेल आपली नित्यसेवा जी असते महाराजांची ती सुद्धा आपल्याला सातत्याने आपल्याला ठेवायची आहे. एक माळ जरी जप असू द्या तो नक्कीच आपल्याला करायचा आहे. आणि तीन जे आपले अध्याय असतात दररोज नित्यसेवाचे ते देखील करायचे आहेत. त्या सेवेला धरूनच कुठल्याही संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची असतात. बरेच लोक नित्यसेवा करत नाही, कारण एक दोन महिलांचा असा मला म्हणजे बोलणं झाल्यानंतर कळालं की नित्यसेवा त्यांना माहितीच नाही, फक्त संकल्पयुक्त सेवा ऐकायची, युट्यूबवर व्हिडिओ बघायचे आणि त्या महिला चालू करत असतात सेवा. तर नाही, जे कोणी दादा किंवा ताई मैत्रिणींनो बघत असणार तर तुम्हाला सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, महाराजांच्या केंद्रातून, मठातून किंवा कुठल्याही सेवा देण्यात येतात तेव्हा सर्वप्रथम आपल्याला महाराजांची सेवा जी असते ती करायची असते. त्यानंतर तुम्ही या संकल्पयुक्त सेवा करू शकतात. त्या सेवा बघा तुम्हाला करण्यासाठी ही सेवा आवश्यक असते. महाराजांची सेवा केल्यानंतर तुमचे नव्याण्णव प्रश्न नव्याण्णव टक्के प्रश्न सुटतात, पण काही कारणास्तव आपले दोष असू द्या, आपले कर्मभोग असू द्या, त्यामुळे होत नाही. तर म्हणून या सेवा आपल्याला करायच्या असतात. त्यासाठी महाराजांची सेवा आपल्याला आधी करायची असते, नंतर या संकल्पयुक्त सेवा करायची असतात. तर तुम्हाला समजलं असेल, जर समजलं असेल नक्कीच विचारा प्रश्न, उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, मार्गदर्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.